नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात कोरोनाचा पुन्हा तांडव सुरू. पाहूया आज अमरावती जिल्ह्यात आढळले किती Corona रुग्ण व का पसरत आहे Corona, यावर सविस्तर माहिती. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Amravati City News फेसबुक पेजला फॉलो करा, सोबतच लाईक व शेअर करा. व तुम्ही जर आमचा हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपला Amravati City News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बाजूला दिलेले बेल नोटिफिकेशन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अमरावती जिल्ह्यातील बातम्या सर्वात पहिले पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील काही काळात कोरोनाने संपूर्ण अमरावती जिल्ह्यात थैमान घातलेले होते, परंतु नोव्हेंबर महिना काहीसा दिलासा घेऊन आला. नोव्हेंबर महिन्यात Corona रुग्णांच्या संख्येत लक्षणीय घट होताना दिसली, परंतु अजूनही कोरोनाचे संकट टळलेले नाही. हिवाळा सुरू झाल्यामुळे कोरोनाची दुसरी लाट कधीही सुरू होऊ शकते असे अनेक तज्ज्ञांनी सांगितले होते आणि त्यानंतर आता महाराष्ट्राची Corona रुग्णांची संख्या काही प्रमाणात वाढली आहे. मुंबई, पुणे, नागपूर नंतर आता अमरावती जिल्ह्यातही Corona रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. शनिवारी अमरावती जिल्ह्यात एकूण नव्याण्णव Corona रुग्ण आढळले आहे आणि ही नोव्हेंबर महिन्यातली सर्वात मोठी रुग्णसंख्या आहे. मागील काही दिवसात अमरावती जिल्ह्यात त्रेचाळीस, त्रेपन्न, पंचेचाळीस, तीस, पंचवीस, पंधरा, तेहतीस या संख्येत Corona रुग्ण आढळत होते, परंतु शनिवारी मात्र कोरोनाने सरळ दुपटीची झेप घेतली आणि नव्याण्णव रुग्णसंख्या आढळली, जी अमरावती जिल्ह्यासाठी चिंतेची बाब आहे. अमरावती जिल्ह्यात लॉकडाऊन नंतर सर्व मार्केट उघडलेले आहे आणि त्यात सणावारांचे दिवस असल्यामुळे मार्केटात गर्दीही पाहायला मिळाली. आता सणावारांचे दिवस संपले, परंतु लग्न समारंभाचा काळ जवळ आला आहे, त्यामुळे पुन्हा मार्केटात गर्दीच दिसेल. यातच कोरोनाची दुसरी लाट आली तर ती अमरावतीकरांसाठी घातक ठरू शकेल. याचे मुख्य कारण म्हणजे लोक कोरोनापासून वाचण्याकरता करण्याचे सर्व उपाय विसरले आहे. कित्येक ठिकाणी गर्दी आहे. फळे, भाजी विक्रेते किंवा दुकानातही मास्क न लावता लोक सामान खरेदी विक्री करत आहे. सोशल डिस्टन्सिंग तर कुठेच पाहायला मिळत नाही. बोटांवर मोजण्या इतकी दुकाने सोडली तर सॅनिटायझरही कोणी वापरताना दिसत नाही. त्यात कोरोनाची दुसरी लाट म्हणजे नागरिकांच्या आरोग्यासाठी चिंतेचीच बाब आहे. तेव्हा संपूर्ण अमरावतीकरांनी यासाठी सज्ज होऊन आपले कार्य सुरळीत पार पाडले पाहिजे. सोबतच येथील प्रशासनानेही यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. शनिवारी जेव्हा नव्याण्णव Corona रुग्ण आढळले याचा अर्थ आता ही संख्या कधीही वाढू शकते व कोणावरही याचा दुष्परिणाम होऊ शकतो. तेव्हा आपण स्वतः आपली व आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या व कोरोनापासून स्वतःला व इतरांना वाचवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.